Savi's Home Marathi मध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गुलगुले कसे करायचे हे बघतोय. अगदी झटपट होणारी recipe आहे, करायलाही खूप सोपी आणि खायलाही तितकीच खमंग. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला मी इथे बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये पाऊण कप बारीक चिरून घेतलेला गूळ घालते. तुमच्याकडे असे कप नसतील तर सर्व साहित्य मोजण्यासाठी तुम्ही वाटीचा देखील वापर करू शकता. आता त्याच कपाने यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचे. आता चमचा घ्यायचा आणि चमच्याने हे पाणी आपल्याला तीन चार मिनिटे अशा प्रकारे ढवळत राहायचे, जेणेकरून या पाण्यामध्ये गूळ पटकन मिक्स होईल. गूळ मी बारीक चिरून घेतला आहे, त्यामुळे ही प्रोसेस करायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. पण तुम्ही जर गूळ फोडून घेतला असेल तर हे भांडं तुम्ही गॅसवरती ठेवा आणि गूळ विरघळेल इतकंच त्याला गरम करून घ्या आणि पाणी थंड झाल्यानंतर मग ते पाणी तुम्ही गुलगुले बनवण्यासाठी वापरू शकता. तुम्ही इथे पाहू शकता गूळ आपला या पाण्यामध्ये छान मिक्स झाला आहे, म्हणजेच विरघळला आहे. आता हे पाणी आपण गाळून घेऊयात. बऱ्याचदा पहा गुळामध्ये खडे किंवा कचरा देखील असतो, असं पाणी गाळून घेतल्यामुळे तो वेगळा होईल. आता लगेच यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं की त्याची चव अजूनच वाढते. आता एक चमचा बडीशोप आणि विलायची पूड घालायची. हे दोन्ही मी जाडसर कुटून घेतले. याच्या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये सुंठ पावडर देखील घालू शकता, तुमच्याकडे असेल तर. माझ्याकडे नव्हती म्हणून मी घातलेली नाही. आता दोन चिमूट आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे, त्यालाच आपण बेकिंग सोडा असंही म्हणतो. हा घातल्यामुळे आपले गुलगुले मस्त हलके आणि जाळीदार होतात. आता एक कप मी गव्हाचं पीठ घेतले, हे पीठ चाळून घेतले, पण हे पीठ एकदम न घालता आपल्याला दोन बॅचमध्ये घालायचे, म्हणजे याच्या गाठी होत नाहीत. आता चमच्याने आपल्याला हे पीठ अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे. तुम्ही हाताने देखील पीठ मिक्स करून घेऊ शकता. आता बऱ्यापैकी पीठ यामध्ये मिक्स झाले तर शिल्लक राहिलेलं पीठ यामध्ये टाकून याला देखील आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करत असताना यामध्ये अजिबात आपल्याला गाठी होऊ द्यायच्या नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. पीठ मी आता पटकन मिक्स करून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन recipe चं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तुम्ही पाहू शकता पीठ मी अगदी परफेक्ट मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये अजिबात पिठाच्या गाठी झाल्या नाहीत आणि पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता, खूप जास्त सैलही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. अगदी अशीच तुम्हाला पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजे तुमचे गुलगुले परफेक्ट होतील.
हे मिश्रण बनवताना आपण यामध्ये पाऊण कप गूळ, अर्धा कप पाणी आणि एक कप गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे आणि इथे आपलं परफेक्ट मिश्रण तयार झालं आहे. यामध्ये मला एक्स्ट्रा पाणी किंवा एक्स्ट्रा गहू पीठ घालावं लागलं नाही, पण तुम्हाला जर एक्स्ट्रा पाणी किंवा एक्स्ट्रा गहू पीठ यामध्ये घालावं लागलं तर तुम्ही नक्कीच घालू शकता. आता आपलं पीठ तयार आहे, लगेच आपण गुलगुले बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल आपलं गरम झालं की आपल्याला फ्लेम मिडियम करायची आहे आणि नंतरच त्यामध्ये अशा प्रकारे गुलगुले सोडायचे. गुलगुले सोडताना पीठ हाताला चिकटत असेल तर तुम्ही थंड पाण्यामध्ये म्हणजेच नॉर्मल पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे आणि नंतर पीठ हातामध्ये घेऊन अशा प्रकारे तेलामध्ये सोडायचे, म्हणजे तुम्हाला हे गुलगुले अगदी पटपट सोडता येतील. गुलगुले तेलात सोडताना गुलगुले गोल होतील की नाही याचं टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. गुलगुले तुम्ही तेलात सोडे की ते फुलून वरती आले की ते आपोआप गोल आकार घेतात, तुम्ही पाहू शकता. आता हे गुलगुले आपल्याला मीडियम गॅसवरती थोडा वेळ तळू द्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता गुलगुले थोडेसे तळल्यानंतर याचा रंगही बदलला आहे. आता आपल्याला असे अलटपलट करून हे गुलगुले मीडियम गॅसवरतीच मस्त तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता गुलगुल्याला खूप सुंदर रंग आला आहे आणि अगदी हे खव्याचे गुलाबजाम असतात त्याच प्रकारे हे गुलगुले दिसत आहेत. अप्रतिम झालेले आहेत, मस्त फुललेत, रंगही खूप सुरेख आला आहे. आता आपण हे गुलगुले बाहेर काढून घेऊयात. काढताना झारा असा थोडासा आडवा करायचा, म्हणजे एक्स्ट्राचं तेल आहे ते कढईमध्ये वापस जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता एकच नंबर गुलगुले तयार झालेले आहेत. करायला खूप सोपे, खायला मस्त चविष्ट, चटकदार आणि पौष्टिक गव्हाच्या पिठाचे जाळीदार गुलगुले तयार झालेले आहेत. तुम्हाला काहीतरी गोड खावंसं वाटलं तर अगदी झटपट तुम्ही ही recipe नक्की ट्राय करू शकता. तर ट्राय करून पहा आणि recipe तुम्हाला आवडली असेल तर recipe ला लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा recipe सह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.